दिल्लीमध्ये भाजपनं आपच्या गडाला सुरुंग लावत सत्ता मिळवली. तब्बल सत्तावीस वर्षांनंतर दिल्लीमध्ये भाजपची सत्ता आली. दिल्लीचे नवे मुख्यमंत्री कोण असणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर नव्या मुख्यमंत्र्यांचं नाव आता नुकतंच समोर आलंय. rekha gupta या दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री असणार आहेत. rekha gupta या दिल्लीतील शालीमार विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत. पक्षाचे दोन निरीक्षक रविशंकर प्रसाद आणि ओम प्रकाश धनखड यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदावर कोण असावं यावर दिल्लीच्या आमदारांसोबत वन टू वन चर्चा केली. त्यानंतर दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री म्हणून rekha gupta यांचं नाव जाहीर करण्यात आलं. त्या आज दिल्लीच्या रामलीला मैदानामध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. कोण आहेत rekha gupta, जाणून घेऊयात सविस्तर. rekha gupta या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहणार आहेत. rekha gupta यांच्यापूर्वी भाजपच्या सुषमा स्वराज, काँग्रेसच्या शीला दीक्षित तर आपल्या आतिशी या देखील दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या. त्यानंतर आता पुन्हा एकदा सत्तावीस वर्षांनंतर दिल्लीची सत्ता भाजपला मिळाली आहे. rekha gupta या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री असणार आहेत. विशेष म्हणजे rekha gupta या पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आल्या आणि त्यांची थेट मुख्यमंत्री पदावर वर्णी लागली. अनेक दिग्गजांना rekha gupta यांच्या नावाच्या घोषणेनंतर धक्के बसले. rekha gupta या अनेक वर्षांपासून भाजपचे काम करतात. rekha gupta या मूळ हरियाणाच्या असून दोन वर्षांच्या असताना त्यांचे कुटुंबीय दिल्लीमध्ये स्थायिक झाले होते. rekha gupta या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री बनणार आहेत. rekha gupta लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सक्रिय सदस्य राहिल्या आहेत. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विद्यार्थी शाखा असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेद्वारे राजकारणामध्ये प्रवेश केला होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव मध्ये त्या दौलत राम कॉलेजच्या सचिव म्हणून निवडून आल्या होत्या. एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णव मध्ये त्या दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेच्या सचिव झाल्या. पुढे त्यांनी एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णव मध्ये दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेचं अध्यक्षपद सुद्धा मिळवलं. दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये rekha gupta शालीमार बाग मतदारसंघातून पराभूत झाल्या होत्या. दोन हजार पंधरा मध्ये त्यांचा सुमारे अकरा हजार मतांनी पराभव झाला होता, तर दोन हजार वीस मध्ये त्यांच्या पराभवाचे अंतर तीन हजार चारशे चाळीस मत इतके होते. दोन्ही वेळा त्यांच्यावर वंदना कुमारी यांनी विजय मिळवला, पण यावेळी rekha gupta यांनी निवडणुकीमध्ये वंदना कुमारी यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. आमदार होण्यापूर्वी गुप्ता यांनी भाजप संघटना पातळीवरही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. त्या भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत आणि दिल्ली भाजपमध्ये महामंत्री या पदावर देखील कार्यरत आहेत. दिल्ली विद्यापीठाच्या दौलत राम कॉलेजची विद्यार्थिनी rekha gupta यांनी एम ए आणि एम बी ए पदवी घेतलेली आहे. विशेष म्हणजे त्या बऱ्याच काळापासून आर एस एसच्या सक्रिय सदस्य आहेत आणि संघटनेच्या कार्यक्रमांमध्ये नियमितपणे त्या सहभागी होतात. rekha gupta यांच्या पतीचं नाव मनीष गुप्ता आहे. त्यांचे पती एक स्पेअर पार्ट्स व्यावसायिक आहेत. विशेष म्हणजे मनीष गुप्ता यांनी पत्नीला कायमच सपोर्ट केलाय. rekha gupta यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे की त्यांचे पती विमा व्यवसायाशी संबंधित आहेत आणि त्यांचा निकुच एंटरप्राइज नावाचा व्यवसाय सुद्धा आहे. rekha gupta यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. rekha gupta या जरी राजकारणामध्ये अनेक वर्षांपासून सक्रिय असल्या तरीही त्यांचे पती हे राजकारणापासून दूरच आहे.
मात्र पत्नीच्या मागे ते कायम उभे असतात. रेखा गुप्ता यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार त्यांचे पती मनीष गुप्ता यांच्याकडे एक लाख सत्तावन्न हजार रुपये रोख आहेत. त्याचबरोबर N P S, L I C पॉलिसीच्या स्वरूपात देखील पैसे गुंतवलेले आहे. रेखा गुप्ता यांच्या मोठ्या मुलीचं नाव हर्षिता आहे, तर मुलाचं नाव निकुंज आहे. रेखा गुप्ता यांनी दिल्ली विधानसभा दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीदरम्यान प्रतिज्ञापत्र दाखल केलं होतं. या प्रतिज्ञापत्रानुसार रेखा गुप्ता यांची एकूण संपत्ती सुमारे पाच पूर्णांक तीन कोटी रुपये एवढी आहे. त्यांची कमाल वकिली आणि राजकीय करिअरद्वारे होते. रेखा गुप्ता यांच्याकडे एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये आहेत, तर त्यांच्या बँक खात्यामध्ये बावीस लाख बेचाळीस हजार दोनशे बेचाळीस रुपये जमा आहेत. याशिवाय त्यांचे अनेक कंपन्यांमध्ये शेअर्स आहेत. त्यांच्याकडे साधारण पाच कोटींची प्रॉपर्टी आहे. रेखा गुप्ता आणि त्यांच्या पतीकडे त्रेपन्न लाख अडुसष्ट हजार तीनशे तेवीस रुपयांची जीवन विमा पॉलिसी आहे. रेखा गुप्ता यांच्याकडे कोणतीही गाडी नाही. त्यांच्या पतीच्या नावावर मारुती एक्सेल सिक्स दोन हजार वीस ची मॉडेल कार आहे. रेखा गुप्ता यांचं दिल्लीतील रोहिणी परिसरामध्ये एक घर आहे, ज्याची किंमत तीस लाख रुपयांपेक्षा जास्त आहे.